श्री पंचमुखी हनुमान मंदिरात धाडसी चोरी. 1.5 ते 2 तोळ्याचे सोन्याचा तिलक, 1.5 किलो चांदीचा मुकुट, दानपेटीसह 3 ते 4 लाख रुपयाचा ऐवज लंपास, चोरटे CCTVत कैद. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील अतिशय प्राचीन मंदिर असून श्री पंचमुखी हनुमान मंदिर असून या मंदिरात रात्री धाडसी चोरी झाली असून यात चोरट्यांनी येथील श्री पंचमुखी हनुमान मंदिरातील श्री हनुमान मूर्तीवरील 1.5 तोळ्याचा चांदीचा मुकुट व 2 तोळे सोन्याचा तिलक असा सोने चांदीसह येथील दानपेटी जी 5 ते 7 महिन्यापासून उघडलेली नव्हती, या दानपेटीसह 3 ते 4 लाख रुपयाचा ऐवज लंपास केला असून चोरटे हे CCTVत कैद झाले असून सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी श्वान पथक, ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आले होते. तर पुढील तपास चालू असल्याचे समजते.
शिवकुमार सत्यनारायणजी शर्मा पंडित येथे व्यवस्थापक पुजारी यांचे पंचमुखी हनुमानजी मंदिर येथे काल रात्री सुमारे 3.5 ते 4 लाख रुपयाची चोरी झाली. एक सोन्याचा तिलक गेला, ते कमीत कमी 1.5 ते 2 तोल्याचा आहे. छत्र होता 1.5 किलो, तो 1.5 किलो चांदीचा आणि दानपेटी. दानपेटी सुमारे 7 ते 8 महिन्यापासून उघडलेली नव्हती. हे 3.5 ते 4 लाख रुपयाच्या वर चोरी झालेली.
सकाळी 5:30 वाजता, 5-5:30ला इथून पायी फिरणाऱ्या लोकांच्या लक्षात आल्यावर ताबडतोब काही भक्तांनी गुरुजींना फोन करून कळवले असता ताबडतोब गुरुजी आले आणि ताबडतोब पोलीस यंत्रणा सगळी हजर झाली आहे.
सकाळी
डॉग स्क्वॉड आला आहे, फॉरेन्सिक लॅबवाले सगळे आले आहेत आणि तपासणी पुढची चालू आहे. इथे CCTV कॅमेराचा पण बॅकअप आहे, त्याच्यावरून शोध कार्यक्रम सगळा चालू आहे.
किती झालं?